जयकुमार गोरे प्रकरणामध्ये धक्कादायक खुलासे, आरोप करणाऱ्या महिलेलाच केले अटक. ही एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट पाहण्यासाठी NGTV मराठीवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. साताऱ्यातील भाजपा आमदार जयकुमार गोरे तसेच महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने गंभीर आरोप केले होते. मात्र आता या प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट समोर आला आहे. ही महिला खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडली गेली आहे. पोलिसांनी कारवाई करत तिला अटक देखील केली. ही महिला जयकुमार गोरे यांच्याकडे मोठी खंडणी मागत होती. पैसे स्वीकारतानाचा तिला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास सुरू देखील आहे. महिलेने नेमकी कोणाकडून खंडणी मागितली होती, तिने आरोप का केले होते, तिच्या अटकेनंतर काय खुलासा होतो, या सगळ्यांची सखोल अशी चौकशी सुरू आहे. या प्रकरणामध्ये अख्ख्या महाराष्ट्राची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. मंत्री जयकुमार गोरे प्रकरणामध्ये पुढे काय होईल, आरोपी महिलेवर कोणती कारवाई होणार हे जाणून घेण्यासाठी NGTV मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसाठी पाहत रहा NGTV Marathi.